नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण रात्री काही भागात पाऊस होण्याचा अंदाज व्यक्त केला होता. समोरील भारताच्या आणि महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की अजूनही भारतावर कमी दाबाचं क्षेत्र आहे, त्याचा हलकासा प्रभाव महाराष्ट्रावर आहे. जी एफ एस मॉडेलने आज विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये पावसाचा प्रभाव वाढेल असं दाखवलंय. घाटमाथ्यावरही पावसाचा जोर असेल. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये विरळ पावसाची शक्यता आहे. आजच्या अंदाजानुसार चार तारखेला मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस काही विभागात होण्याची शक्यता आहे. या कमी दाबाचा किंवा पावसाळी प्रभाव मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि खास करून कोकणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वाढते, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र मुंबईसह जवळपास बीडपर्यंत तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे या काही भागात आणि नाशिकच्याही काही भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज पुढील दोन दिवस म्हणजे चार आणि पाच तारखेला आहे. पावसाचा जोर सहा तारखेपासून हलकासा कमी व्हायला सुरुवात होईल. सात तारखेला पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र पूर्व भारतात तयार होतंय. आठ तारखेलाही पूर्व भारतात कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे महाराष्ट्रातील काही भागात पाऊस असेल. कोकणातील पाऊस उघडणं अपेक्षित होतं, परंतु कोकणातील पावसाचं वातावरण पुन्हा पुढे वाढतंय. आपण बघतो जवळपास नऊ तारखेपर्यंत कोकणातील पावसाचं वातावरण संपणार नाही, परंतु पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी होणार आहे. आपण या मॉडेलनुसार बघतो की जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक पश्चिम, मुंबईसह जोरदार सरींचा अंदाज कायम आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम आणि विदर्भात देखील पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता कायम आहे. एकूणच आज दिवसभरामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्याच्या उत्तरेला संपूर्ण कोकण, विभागामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आपण चार तारखेला बघतो छत्रपती संभाजीनगर, जालना, संपूर्ण नाशिक, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा या सर्व भागात चार तारखेला पावसाचा प्रभाव राहणार आहे. पाच तारखेला देखील दुपारून महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. यामध्ये संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, यामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, जळगाव, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या सर्वच भागामध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. सहा तारखेला कोकणातील पावसाचा प्रभाव या मॉडेलने मात्र अजून कमी दाखवला असला तरी पुन्हा एकदा आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओरिसा, छत्तीसगड या सर्व भागात पावसाचं प्रमाण वाढतंय. त्यामुळे सहा तारखेला देखील आपल्याला लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगलीच्या काही भागात पावसाचा जोर राहताना दिसतोय. मात्र कोकणातील पावसाचा प्रभाव एकूणच या मॉडेलने कमी दाखवलाय. सात तारखेला देखील तो कमी आहे, परंतु सांगली, पंढरपूर, सोलापूर या भागात सात तारखेलाही पावसाची शक्यता आहे. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाचा जोर आहे. यवतमाळ, वर्ध्याच्या काही भागात सात तारखेला पाऊस राहील. आपण साधारण असं बघितलंय की सहा, सात, आठ तारखेला या मॉडेलने स्पष्टपणे कोकणातील पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज कायम ठेवलाय. आता कुठल्या मॉडेलचा अंदाज अधिक जुळतो ते आपण बघणार आहोत. विदर्भात पावसाचं प्रमाण पुन्हा एकदा नऊ तारखेला वाढण्याची शक्यता आहे. पावसाचा अंदाज दहा तारखेला देखील संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात देखील विरळ पावसाची शक्यता दहा तारखेला आहे.